manoj jarange patil यांची यात्रा आता पुणे जिल्ह्यात पोहोचली आहे. मुंबईच्या दिशेनं त्यांची कूच सुरू आहे. या प्रवासादरम्यान जरांगे मराठा बांधवांशी संवादही साधतायत. जिथे तिथं ते जात आहेत तिथे तिथं त्यांचं मोठ्या जल्लोषात आणि जोशात स्वागत होत आहे. या प्रवासात जरांगे सर्वांसमोर मोठमोठे गौप्यस्फोट करतायत. त्यात त्यांनी आपल्याला मॅनेज करण्याचा प्रयत्न सरकारकडून केला जात असल्याचा मोठा गौप्यस्फोट सुद्धा केलाय. पण आपण समाजाबरोबर गद्दारी करणार नाही असंही त्यांनी स्पष्ट सांगितलं. आपली कामाची पद्धत ही सर्वांसमोर काम करण्याची आहे, सर्व काही मीडियासमोर. त्यामुळे एकदा भेटायला आलेला मंत्री पुन्हा भेटायलाच काय तर चर्चा करायलाही येत नाहीत. काही मंत्र्यांनी तर आपल्याला ऑफरच दिली, मुंबईला चला, चर्चा मुंबईत करू, वाटल्यास विमानानं नेतो. जरांगेंनी त्यावेळी घडलेला किस्सा तर सांगितलाच, पण मंत्र्यांचीही पोलखोल केली.
कारण ज्या समाजाला मायबाप म्हणलं त्याच्याशी गद्दारी करणारी पैदास माझी नाही. मी नाही गद्दारी करू शकत. म्हणून तर यांनी सगळ्यांना हात टेकले. प्रत्येक बैठकीला मंत्री बदलतो आपल्या, डबल देव माघारी येतच नाही. एकदा जर कचऱ्यातून माया गेला दुसऱ्या बारी ते म्हणतो तिकडं नको जायचं, तुम्ही तुमच्या दुसऱ्या पाठा, नाही तर आपला राजीनामा घेतला तरी चालेल, तिकडे जात नाही. ते खपा खप बोलत आहे म्हणे, काही बोलत आहे ते, आणि बोलतच बोलत चार भीती तर बोलत नाही, मीडिया पुढंच बोलत आहे. इकडं सगळं कार्यक्रमच लागतोय मला. त्यामुळे प्रत्येक बैठक शोधून बघा, डबल आपल्याकडे माघारी आली नाही. सगळ्यात जवळपास सत्तावीस अठ्ठावीस बैठका झाल्या साडेचार महिन्यात फिरून ते मंत्री माघारी आलेच नाही. काय काय ते विचारायला म्हणून गेले तर आणखीन माघारी आले. मी त्यांना खूप वेळेस म्हणलो आमचं आरक्षण कुठं आहे? ते म्हणले आम्हाला नाही माहित. म्हणलं मग तुला कसं काय मिळालं? ते म्हणलं मी साहेबाला विचारून येतो. आणखीन माघारीत नाही आला. असे लय जण आहेत. मध्ये मध्ये तुम्हाला म्हणले तुम्हाला विमानाने नेतो पण मुंबईला बैठकीला चला. म्हणलं तुलाच जाईल एकटा, हिंड तिकडे गौरव. मी माझ्या मायबापाला आणि या समाजाला सोडून कधीच एकट्यात चर्चा नाही केली. काय बोलायचं ते पवित्र व्यासपीठ आहे मराठ्यांचं, याच्यावर सांगा. आणि यावरच चर्चा केली. समाजावरती माझा मी विश्वास ढळू दिला नाही आणि माझा प्रामाणिकपणाही समाजासमोर सिद्ध केला आहे.
manoj जरांगेंनी आमरण उपोषण केलं. त्यानंतर सर्वात पहिलं त्यांना जर कोणी भेटलं असेल तर ते होते मंत्री गिरीश महाजन. त्यानंतर संदीपान भुमरे, धनंजय मुंडे, राधाकृष्ण विखे पाटील, अतुल सावे, उदय सामंत. एवढंच काय तर जरांगे यांचं उपोषण सोडवण्यासाठी थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदेही गेले होते. त्यांच्याबरोबर केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवेही आंतरवालीला जाऊन आले. पुन्हा जरांगेंनी मुंबईत जाण्याची आणि उपोषण करण्याची घोषणा केली. त्यानंतर चर्चेसाठी बच्चू कडूही आंतरवालीला जाऊन आले. या सर्वांबरोबर चर्चा झाल्या त्या अगदी माध्यमांसमोरच. याची आठवण जरांगेंनी या निमित्तानं करून दिली.
हे पुन्हा आपल्याला परत भेटण्यासाठी आले नाहीत, कारण आपल्या प्रश्नांची त्यांच्याकडे उत्तरच नाहीत. शिवाय या गडबडीत आपल्या मंत्रिपदाला तर काही होणार नाही ना या भीतीनंही अनेक जण आंतरवालीकडे फिरकलेच नाहीत, असंही जरांगे सांगायला विसरले नाहीत. त्यामुळे मुंबईत गेल्यानंतर जरांगेंबरोबर चर्चा करायला कोण येणार, मंत्री येणार की अधिकारी येणार याची चर्चा आतापासून सुरू झाली आहे. Bureau report, Lokmat dot com, Pune.